अहिल्यानगरच्या अप्पर पोलीस अधीक्षकपदी वाकचौरे यांची नियुक्ती. अहिल्यानगरच्या अप्पर पोलीस अधीक्षक पदावर श्रीरामपूरचे अप्पर अधीक्षक वैभव कलबुर्गे यांची बदली करण्यात आली होती. त्यांच्या रिक्त जागेवर आता सोमनाथ वाकचौरे यांची अप्पर अधीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. सोमवारी राज्य शासनाच्या गृह विभागाने आदेश काढले. वैभव कलबुर्गे यांची अहिल्यानगरला बदली झाल्याने श्रीरामपूरचे अप्पर अधीक्षक पद रिक्त झाले होते. त्यांच्या जागी वाकचौरे यांची नियुक्ती झाली आहे. वाकचौरे हे सध्या दौंड येथील राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 5 चे समादेशक म्हणून कार्यरत होते. रिक्त जागेवर त्यांची नियुक्तीमुळे श्रीरामपूर विभागाला नवीन अप्पर अधीक्षक मिळाले आहेत. नगर जिल्ह्यातील शिर्डी, श्रीरामपूर आणि संगमनेर उपविभागामध्ये अनेक वर्ष पोलीस उपविभागीय अधिकारी म्हणून कार्यरत राहिलेले अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांची श्रीरामपूरच्या अप्पर पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. गुन्हे उघडकीस आणण्यात आणि गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्यात त्यांना विशेष कौशल्य असल्याने त्यांना गुन्हेगारांचा कर्दनकाळ अशी ओळख मिळाली आहे. संगमनेर व शिर्डी येथे कार्यरत असताना त्यांनी अनेक गंभीर गुन्ह्यांची यशस्वी उकल केली होती. वर्ष 2024 मध्ये त्यांची पदोन्नती होऊन राज्य राखीव पोलीस दल गट क्रमांक 5 येथे बदली झाली होती. आता पुन्हा एकदा त्यांची श्रीरामपूर येथे नियुक्ती झाल्याने शहरात कायदा सुव्यवस्थेचा सशक्त बंदोबस्त राहील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. श्रीरामपूरचे आपत्कालीन अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्गे यांची काही दिवसांपूर्वी अहिल्यानगर येथे बदली झाली होती. त्यांच्या बदलीनंतर श्रीरामपूर शहरात नव्या अधिकाऱ्याची प्रतीक्षा होती, ती आता समाप्त झाली आहे.